नमस्कार मित्रांनो, मी संगीतकार प्रशांत नाकती
नमस्कार, मी गायिका सोनाली सोनावणे.
आणि सगळ्यांचं स्वागत आहे Marathi Aapla Kattaवर. आणि आम्ही सगळे जमलो आहेत, बेसिकली आम्ही सगळेच आहोत, पण आता आम्ही म्युझिक टीम थोडी सेपरेट आलो आहे. आज आहे शिवबाचं नाव आमचं गाणं जे आहे ते आता रिलीज झालेलं आहे आणि त्याला भरभरून प्रेम मिळतंय आणि त्याबद्दल आम्ही थोडंसं गप्पा मारण्यासाठी आलेलो आहे. आणि सोनाली आहे माझ्यासोबत. आता मीच होस्ट बनतो आणि सोनालीला प्रश्न विचारतो की गाणं ज्या पद्धतीने आता लोकांना आवडते, म्हणजे खूप कमी वेळात गाणं व्हायरल सुद्धा झालं आणि गाणं आता न्यूयॉर्कमध्ये सुद्धा वाजणार आहे, एका कार्यक्रमांमध्ये ऑस्ट्रेलियाला वाजणार आहे, म्हणजे शिवजयंती जी 19 तारखेची होते, तर ते वेगवेगळ्या देशांमध्ये काही संस्था आहेत महाराजांसाठीच्या आणि त्या संस्थांच्या जे कार्यक्रम आहेत जे परदेशात होणार आहेत तिथे सगळीकडे आपलं गाणं वाजणार आहे. आणि आम्ही नुकतीच आपण भेटसुद्धा घेतली, सगळे उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, मंत्री, सगळ्यांना गाणं खूप आवडले.
येस.
सो काय फिलिंग येते की आपण गाणं तर करतो, हिटसुद्धा होतात, सुपरहिट होतात, पण या गाण्याला घेऊन एक वेगळी श्रद्धा किंवा भावना आहे?
येस, हे गाणं खूप आपुलकीचं आहे आपल्या सगळ्यांच्याच आणि तसं आपण ते आपला बेस्ट देण्याचा प्रयत्न करतोय आणि म्हणूनच कदाचित सगळ्यांच्याच जवळचा विषय आहे आणि हे गाणं डिझर्व करतं. जे काही आता प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय, जे काही आपण आता तू म्हणालास तसं आपण सगळ्यांची भेट घेतली किंवा जे काही प्रेम मिळतंय, न्यूयॉर्कमध्ये आपलं गाणं वाजतंय, बऱ्याचशा इंटरनॅशनल इव्हेंट्समध्ये गाणं वाजतंय. सो मला वाटतंय महाराजांवरती हे गाणं आपण इतक्या श्रद्धेने केलेलं आहे, हे गाणं डिझर्व करतं आणि खूप भारी वाटतंय.
आम्ही बेसिकली खूप गाणी केली आहेत म्हणजे, आणि सगळ्यांना माहितीसुद्धा असेल, खूप सारे सुपर डुपर हिट पण सॉन्ग आहेत, ब्लॉकबस्टर सॉन्ग आहेत. बट महाराजांसाठीचं हे जे गाणं होतं ना ते बनवताना एक दडपण होतं, कारण आधीची जी गाणी केली त्याच्यापेक्षाही क्वालिटी वाईज खूप मोठं व्हायला पाहिजे, कारण महाराजांचं गाणं आहे.
येस.
माझं नेहमी असं वाटायचं की महाराजांच्या गाण्यात कुठलीही कमी राहता कामा नये, मग त्यासाठी लागतो बजेट. आणि डेफिनेटली हे बिग हिट मीडियाच्या माध्यमातून आम्हाला असं झालं की त्यांनी सांगितलं तुम्हाला जसं पाहिजे तसं गाणं करा. मग त्यांना सांगितलं त्या गोष्टी त्यांनी दिल्या. त्यासाठी रितिक मनी आणि अनुष्का सोलवटे जे प्रोड्युसर्स आहेत, अविनाश सर, अनिल सर, या सगळ्यांचं मनापासून बिग हिटने आम्हाला ॲक्च्युली तो प्लॅटफॉर्म दिला, कारण आम्ही साधारण कमी बजेटमध्ये गाणी बनवतो आणि ती हिट पण होतात, बट ह्या गाण्याचा बजेट खूप जास्त झालेला आहे आणि अल्बम सॉन्गमधले सगळ्यात महागडं गाणं आहे. त्यामुळे मला खरंच खूप आनंद आहे की प्रोड्युसर्सने ती दिली, कारण ती श्रद्धा आहे महाराजांसाठी. तो बजेटसुद्धा काही नाही, नगण्य आहे महाराजांसाठी, बट ते स्पेंड करण्यासाठी कोणीतरी पुढे यावं असं वाटत होतं आणि ते डेफिनेटली बिग हिटने केलं आणि एक सगळ्यात महागडं गाणं आम्ही करू शकलो आणि त्यापेक्षा आनंद काय होणार.
हे जे गाणं तुम्ही जेव्हा लिहायला घेतलं, जे काय त्याच्यावर स्पेशल काय तुम्ही स्ट्रगल केलं का त्या गाण्यासाठी?
आणि
एक तुमच्या मनामध्ये एक होती का वगैरे याच्या आधीपासून? कारण की तुमच्या ह्याच्या आधी पण एक गाणं आलं होतं बैलगाडा, त्या दृष्टीने तुम्ही काय सांगणार?
कुठलाही विषय असेल ना, तेव्हा तो लिहिताना आहे ना दडपण असतं की कशा पद्धतीने लिहिलं पाहिजे. म्हणजे दोन एक गोष्टी असतात की ते छान लिहिलं गेलं पाहिजे, त्याचं संगीतकार म्हणून चांगलं म्युझिक झालं पाहिजे, ह्या गोष्टी तर नॉर्मल आहेत. बट विषय महत्त्वाचा असतो आणि त्या विषयाला धरून जेव्हा आपण गाणं करतो ना, तर आपण त्या विषयाला न्याय दिला पाहिजे असं मला नेहमी वाटतं. मग बैलगाडा असेल, बैलगाड्याची अनेक गाणी आली होती जसं तुम्ही सांगितलं, बट आम्ही थोडं वेगळं केलं आणि तुम्ही सगळ्यांनी पाहिलं आणि त्याच्यावर भरभरून प्रेम पण दिलं. तसंच महाराजांचं हा विषयच उच्चांकी आहे, म्हणजे उच्चांक आहे हा महाराष्ट्रातला. प्रत्येक मराठी माणसाच्यामध्ये नॉन महाराष्ट्रीयन पण असेल ना, त्यांच्या मनात सुद्धा महाराज वसलेले आहेत, कनेक्टेड आहोत आपण महाराजांसोबत. तर एवढ्या मोठ्या विषयावरती जेव्हा आपण करतो तेव्हा दडपण होतं की चूक होऊ नये, कारण एवढ्या मोठ्या महापुरुषाबद्दल किंवा आपण ज्यांना दैवत मानतो त्यांच्याबद्दल थोडीफार चुकीचा काही शब्द लिहू नये, म्युझिकमध्ये काही होऊ नये, व्हिडिओमध्ये काही होऊ नये, या सगळ्या गोष्टींची खबरदारी घेण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला. गाण्यामध्ये माझं असं होतं की मला माहिती नाही महाराजांचं आता परत कुठल्या मोठ्या स्केलवर गाणं मला करता येईल, म्हणून या गाण्यामध्ये मी सगळं केले. यामध्ये महाराजांसाठीचा गोंधळ सुद्धा आहे गाणं, महाराजांसाठी एक डान्सिकल पॅच सुद्धा आहे आणि महाराजांच्या बद्दल लिहिलेलं एक इमोशनल पार्ट आहे ज्याच्यामध्ये तुम्ही महाराजांसोबत कनेक्ट करू शकता, शेवटचा पार्ट. सो मी पूर्ण म्हणजे मी असं मी झोकून टाकलं होतं. माझ्याकडे आता भरपूर काम आहेत, फिल्म चालू आहेत, सगळं चालू आहे, बट मी पूर्ण एक महिना सगळ्यांना माहिती आहे की मी पूर्णपणे फोकस फक्त महाराजांच्या गाण्यावर आणि सगळे फिल्म वगैरे सगळ्यांना सगळ्यांना होल्डवर ठेवलं होतं, ते बघत पण असतील, त्यांच्या डिलिव्हरी तर आता केल्या मी, बट डेफिनेटली सगळं होल्डवर ठेवून महाराजांच्या गाण्यावरती मी फोकस केला. आणि मी आणि संकेतने ज्या पद्धतीने आम्ही ते काम केलं आणि आदर्श दादा आणि सोनालीचा आवाज. पण कलाकारांबद्दल पण मी बोलेन, ज्या पद्धतीने त्यांनी जे काम केले ना, विशाल निकम असेल महाराजांच्या रोलमध्ये, त्याबरोबर हे सगळे आपले 5 कलाकार निक, रितेश, विशाल, बनी आणि वैष्णवी, ह्या सगळ्यांनी तुफान काम केलेलं आहे. दिग्दर्शन अभिजितचं आहे, सगळ्यांचं काम ते जुळून आलं, त्यामुळे हे शक्य झालं. चेतन आणि चेतन जे आहेत आपले मराठी इंडस्ट्रीतले वेल नोन कोरिओग्राफर्स, त्यांनी कोरिओग्राफी केली आहे. सो सगळी चांगली नावं, सगळी महाराजांसाठी प्रेमाने आलेली लोकं होती आणि त्यामुळे तो प्रोजेक्ट चांगला झाला आणि लोकांना तो आवडतोय.
जेव्हा हे गाणं प्रशांत सरांनी तुमच्याकडे आणलं, म्हणजे काय छत्रपती शिवाजी महाराजांचं गाणं आहे, तर तुमच्या एकदम गाण्यामध्ये काय चेंजेस, म्हणजे काय चालीमध्ये किंवा एक एवढं मोठं गाणं गायचं म्हणजे एक प्रिपरेशन असतं, तर तुमच्यामध्ये त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
माझी खूप मोठी कहाणी आहे या गाण्याच्या प्रिपरेशनबद्दल.
ॲक्च्युली
आणि दादा जसं म्हणाला की लिहिताना त्याने अगदी जीव ओतून गाणं लिहिलंय, तसं हे गाणं गाताना मी अगदी जीव ओतून गाणं गायली आहे. आणि स्पेशली मला त्या गोंधळाबद्दल बोलायला आवडेल की तो गोंधळ मेन दादाने माझ्या आवाजात इमॅजिन केलेलाच नव्हता की तो गोंधळ मी गाणार आहे किंवा काय. आणि दादा थॉट मी ज्या प्रकारची गाणी आजपर्यंत गायलेली आहेत तर त्या हिशोबाने कदाचित माझा आवाज जस्टिस नाही देऊ शकणार. आणि मी स्वतः ते इमॅजिन केलं नव्हतं की मी इतका दमदार छान असा रांगडा गोंधळ, ॲग्रेसिव्ह गोंधळ गाऊ शकेन. पण thanks to दादा, त्याने विश्वास ठेवला. मी त्याला फक्त एवढं म्हटलं की दादा मला एकदा ट्राय करू देत, मी ट्राय करते, जमलं तर ठीक, नाहीतर आपण डिसिजन घेऊयात ह्याच्यावर.
तुमचं हे पहिलं गाणं आहे का तुमच्या गोंधळातलं?
येस, हा माझा पहिला गोंधळ आहे.
पहिलं गाणं म्हणजे तिचा तुम्ही सगळ्यांनी आवाज ऐकला असेल, ती खूप गोड गाते आणि गोंधळामध्ये कसं होतं की हायस्केलचं होतं आणि आम्ही आदर्श दादाकडून गाऊन घेतलं होतं गोंधळ आणि फक्त शेवटचा जो सॅड पॅच होता तो तिचा होता.
येस.
बट ती जेव्हा ती म्हणाली की मी दादा मी आज जाऊन गाते, मी स्टुडिओमध्ये असं सहज बसलो होतो आणि ती म्हणाली दादा गाऊ का, तिने गायलं आणि अक्षरशः ते लगेच मी ऑडिओ काढला आणि मी संकेतला पाठवलं, माझ्या म्युझिक पार्टनरला, म्हणलं ऐक हे, तो बोलले अरे जबरदस्त झाले हे.
येस.
आणि मी प्रोड्युसर्सना ऐकवलं, सगळ्यांना कलाकारांना ऐकवलं, ते म्हणलं नाही सोनालीच्या आवाजात. मग ते नंतर ठरलं की आदर्श दादाचं आपण गोंधळात त्यांनी गायलेलं आहे ते पण आम्ही रिलीज करू, बट ज्या पद्धतीने गायलं म्हणजे ती गोड गळ्याची गायिका आहे, बट ज्या पद्धतीने तो इम्प्रोव्हायझेशन केला तिने, ज्या पद्धतीने आवाजात ते मी इमॅजिन केलं नव्हतं.
येस. मी स्वतः इमॅजिन नव्हतं केलं की असं काहीतरी इतकं ॲग्रेसिव्ह, इतक्या वेगळ्या व्हॉइस टेक्स्चरमध्ये मी काही गाऊ शकते. सो हा प्रोजेक्ट महाराजांसाठी आहे म्हणून तर स्पेशल आहेच माझ्यासाठी, पण त्यात मी काहीतरी वेगळं करू शकले म्हणून तो अजून जास्ती जवळचा झाला.
मॅडम, जाता जाता एक कडवं होईल का तुमच्या नाव,
येस.
येस येस
अच्छा.
शिवाच्या नावाने?
ओके.
येस.
मराठी मातीसाठी रामरूपी अवतरला वाली र, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव र, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव र.
प्रेक्षकांना तुम्ही काय सांगाल तुमच्या नवीन गाण्याबद्दल?
शिवबाचं नाव हे गाणं बिग हिट मीडिया यूट्यूब चॅनलवर आलेलं आहे, तर तुम्ही भरभरून प्रेम द्या. शिवजयंती येते, शिवजयंती निमित्त आम्ही तुमच्यासाठी गाणं घेऊन आले. तुम्हाला गाणं आवडलं असेल तर नक्की लाईक शेअर करा, व्हिडिओज बनवा, व्हॉट्सअप स्टेटसला ठेवा, सगळीकडे करा. महाराजांसाठी गेलेलं 350वा राज्याभिषेक वर्ष आहे, राज्याभिषेक दिनाचं हा 350वा वर्ष आहे.
चरणी गाणे.
शासनाचे वेगवेगळे कार्यक्रम होत आहेत. 350व्या वर्षानिमित्त आमच्याकडून महाराजांच्या चरणी ही संगीतमय छोटीशी पुष्पांजली आहे असं समजतो मी.
येस.